आष्टी बीड रोडवर महावीर चौकाजवळ इलेक्ट्रिकल्स दुकान फोडल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. आष्टी शहरातील नगर बीड रोडवर चोरट्यांनी दुकान फोडले असून महावीर चौकाच्या जवळच असणाऱ्या श्री विठ्ठल इलेक्ट्रिकल्स या दुकानात चोरी झाली आहे. शटर वाकून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करत यामध्ये मोटार आणि वायरिंग, स्क्रॅप वायर असे चोरी केले आहे. यामध्ये सुमारे 40,000 रुपये किमतीचे वायरिंगची चोरी झाली आहे. जालिंदर कुमकर असे त्या दुकान मालकाचे नाव आहे. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अज्ञात चोरट्याच्या विरोधात दाखल करण्यात आली आहे. याचा पुढील तपास आष्टी पोलीस हे करत आहेत.
जालिंदर बापूराव कुमकर. माझे दुकान आष्टी नगर रोड. सकाळी शेजारी दुकानदार ऑइल, शिवशक्ती ऑइलवाले मालक, त्यांनी पाहिलं पाहिलं असता दुकान तोडलेले आहे. दुकानात स्क्रॅप, मोटर वाइंडिंग स्क्रॅप, shutter वाकेलेलं कधीच नाही झालेलं. वायरची गोणी, नवीन वायर काही आणि मोटर तोडलेले.